तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा भाग दोन आहे. तर मित्रांनो, कोणत्याही परीक्षेमध्ये यश जर मिळवत असेल तर पी वाय क्यू प्रश्न तसेच वनलाइनर प्रश्नांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जेवढा तुमचा प्रश्न सराव मित्रांनो तेवढं तुमचं यश जवळ असतं. त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये अभ्यास न करता पी वाय क्यू प्रश्नांचा तसेच वनलाइनर प्रश्नांचा अभ्यास करा. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण वनलाइनर प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर प्रश्न पहिला आहे, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नरजवळील जिल्हा पुणे येथील कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो शिवनेरी. तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नरमधील जिल्हा पुणे येथील शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण पुण्यामधील टिंबटिंब येथे गेलेले आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो लाल किल्ला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण पुण्यामधील लाल किल्ला येथे गेलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शहाजीराजे यांच्या पत्नी जिजाबाई या कोणाच्या कन्या होत्या? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लखुजी जाधव. तर शहाजीराजे यांच्या पत्नी जिजाबाई या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. पुढचा प्रश्न मित्रांनो, तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या गुप्तधनातून शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजगड. तर तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या गुप्तधनातून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड हा किल्ला बांधलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुरुंबदेवीच्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याचे नाव छत्रपती शिवरायांनी काय ठेवले? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजगड. तर मुरुंबदेवीच्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याचे नाव शिवरायांनी राजगड असे ठेवलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट जावळीच्या जंगलात कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो प्रतापगड. तर छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट जावळीच्या जंगलात प्रतापगड या किल्ल्यावर झालेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो राजगड. तर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवरायांच्या गुप्त खात्याचा प्रमुख कोण?
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बहिर्जी नायक. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख हा बहिर्जी नायक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो संस्कृत. तर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेमध्ये होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणाच्या आज्ञेवरून रघुनाथ पंडित व धोंडीराज व्यास यांनी राज्यव्यवहार कोशाची रचना केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेवरून रघुनाथ पंडित व धोंडीराज व्यास यांनी राज्य व्यवहार कोशाची रचना केलेली आहे. कोणाच्या आज्ञेवरून? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून राज्य व्यवहार कोशाची रचना धोंडीराज व्यास व रघुनाथ पंडित यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बाजीप्रभूंनी लढवलेली घोडखिंड इतिहासात कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पावनखिंड. तर बाजीप्रभूंनी लढवलेली घोडखिंड इतिहासात पावनखिंड या नावाने प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चाकण किल्ल्याचा किल्लेदार डॅश डॅश यांनी शाहिस्ते खानाच्या सैन्यास तीव्र प्रतिकार केला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो फिरंगोजी नरसाळा. तर फिरंगोजी नरसाळा यांनी हे चाकण किल्ल्याचा किल्लेदार होता, तर त्यांनी शाहिस्ते खानाचा तीव्र प्रतिकार केलेला आहे. चाकण किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? तर फिरंगोजी नरसाळा आणि त्याने शाहिस्ते खानाच्या सैन्यास तीव्र प्रतिकार केला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वराज्याच्या प्रारंभीच्या काळात सुमारे पंचवीस वर्षे राजगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी राजधानी कोणती केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्याच पंचवीस वर्षे सुमारे राजगड ही त्यांची पहिली राजधानी होती. तर दुसरी राजधानी कोणती होती? रायगड. पहिली राजधानी कुठली होती? राजगड आणि दुसरी रायगड ही होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खेळा किल्ल्यास शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो विशाळगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी खेळणा या किल्ल्यास विशाळगड असे नाव दिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऐतिहासिक पावनखिंड कोणत्या किल्ल्यापासून थोडक्यात अंतरावर आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो विशाळगड. काय? विशाळगड. तर ऐतिहासिक पावनखिंड विशाळगडापासून थोडक्यात अंतरावर आहे. कोणत्या किल्ल्यापासून? विशाळगड या किल्ल्यापासून ऐतिहासिक पावनखिंड ही थोडक्यात अंतरावर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव असे शिवछत्रपती मंदिर कोणत्या किल्ल्यावर आहे जे छत्रपती राजाराम यांनी बांधलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील एकमेव असे शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग या किल्ल्यावर आहे आणि ते छत्रपती राजाराम यांनी बांधलेलं आहे. कोणी? छत्रपती राजाराम यांनी बांधलेलं आहे आणि ते कोणत्या किल्ल्यावरती आहे? सिंधुदुर्ग या किल्ल्यावरती आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागा भट्ट यांनी कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला विद्वान पंडित गागाभट्ट यांनी रायगड या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इतिहासकारांच्या मते शिवनेरी हा किल्ला कोणत्या राजवटीच्या काळात बांधण्यात आला असावा? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रकूट. तर इतिहासकारांच्या मते शिवनेरी हा किल्ला राष्ट्रकूट या राजवटीच्या काळात बांधण्यात गेला असावा असे इतिहासकारांचे मत आहे. कोणता किल्ला जिंकताना वीर तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले म्हणून त्या किल्ल्याचे नाव सिंहगड ठेवले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो कोंढाणा. तर कोंढाणा किल्ला जिंकताना वीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थ पडले म्हणून त्या किल्ल्यास सिंहगड नाव असे ठेवण्यात आले. कोणत्या कोंढाणा किल्ल्याचे नाव आहे सिंहगड. तर हा किल्ला जिंकताना वीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थ पडले होते म्हणून त्या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी डॅश डॅश या अधिकाऱ्यावर जमीन महसुलाची व्यवस्था सोपवली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अण्णाजी दत्तो. तर छत्रपती शिवरायांनी अण्णाजी दत्तो या अधिकाऱ्यावर जमिनीची महसुलाची व्यवस्था सोपवलेली आहे. कोणावरती? अण्णाजी दत्तो यांच्यावरती जमीन महसुलाची व्यवस्था छत्रपती शिवरायांनी सोपवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या आरमारात डॅश डॅश हा महत्वाचा अधिकारी होता.
तर दौलत खान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आरमारात महत्त्वाचा अधिकारी म्हणजे तो दौलत खान हा होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कराची विभागणी पायदळ व घोडदळ या दोन भागामध्ये होती. तर पायदळातील व घोडदळातील सर्वोच्च अधिकाऱ्यास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सरनोबत. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कराची विभागणी पायदळ आणि घोडदळ या दोन भागामध्ये होते. तर पायदळातील व घोडदळातील सर्वोच्च अधिकाऱ्यास सरनोबत असे म्हणतात. तर पायदळ व घोडदळ यातील सर्वोच्च अधिकाऱ्यास सरनोबत असे म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवरायांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब येथील जहांगिरी सांभाळून होते. त्या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्रांनो तंजावर. छत्रपती शिवरायांचे सावत्र भाऊ व्यंकोजी हे दक्षिणेतील तंजावर येथील तंजावर येथील जहांगिरी सांभाळून होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुतुबशहाची कोणती राजधानी होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गोवळकोंडा. तर कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. कोणती होती? गोवळकोंडा. पुढचा प्रश्न मित्रांनो, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचे कुठे निधन झाले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगड या किल्ल्यावरती निधन झाले. कोणत्या किल्ल्यावरती? रायगड. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणास बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो छत्रसाल. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रसाल यास बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती संभाजीराजे व सवाई माधवराव यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पुरंदर. तर छत्रपती संभाजीराजे व सवाई माधवराव यांचा जन्म पुरंदर या किल्ल्यावर झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, तोरणा किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य तोरण बांधले व त्या किल्ल्यास महाराजांनी कोणते नाव दिले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो प्रचंडगड. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला तोरणा किल्ला जिंकला व स्वराज्य तोरण बांधले आणि त्या किल्ल्यास प्रचंडगड असे नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिद्धीला शह देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता सागरी किल्ला बांधला?
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पद्मदुर्ग. तर सिद्धीला शह देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पद्मदुर्ग हा सागरी किल्ला बांधलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे व शेजारी त्यांच्या वाघ्या कुत्र्याचे स्मारक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रायगड. तर रायगड या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे व तसेच त्यांच्या वाघ्या कुत्र्याचे स्मारक देखील आहे. कोणत्या किल्ल्यावरती? रायगड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लाला लजपत राय. तर लाला लजपत राय यांनी शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक लिहिलेले आहे. कोणी? लाला लजपत राय. पुढचा प्रश्न मित्रांनो, समर्थ रामदासांनी दासबोधाची निर्मिती कुठे केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो शिवथरघळ, जिल्हा रायगड. तर समर्थ रामदासांनी दासबोधाची निर्मिती शिवथरघळ, जिल्हा रायगड या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या किल्ल्यास महाराष्ट्राचे मॅटरहॉर्न पीक असे म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लिंगाणा. तर लिंगाणा या किल्ल्यास महाराष्ट्राचे मॅटरहॉर्न पीक असे म्हणतात. कोणत्या किल्ल्यास? लिंगाणा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिवाजीराजे, संभाजीराजे व पेशव्यांनी प्रयत्न करूनही कोणता किल्ला जिंकला नाही किंवा जिंकता आला नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो जंजिरा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कान्होजी आंग्रे. तर मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख हे कान्होजी आंग्रे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, राजाराम महाराजांचे निधन कोणत्या किल्ल्यावर झाले? राजाराम महाराजांचे निधन कोणत्या किल्ल्यावरती झालेलं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सिंहगड. सिंहगड या किल्ल्यावर छत्रपती राजा महाराजांचे निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बुधभूषण या नावाचा संस्कृत ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो छत्रपती संभाजी महाराज. तर बुधभूषण या नावाचा संस्कृत ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, औरंगजेबाने कोणाची नेमणूक कोल्हापूर प्रांतावर केली होती?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मुकर्रब खान. तर औरंगजेबाने मुकर्रब खान याची कोल्हापूर प्रांतावर नेमणूक केलेली होती. कोणाची? मुकर्रब खान. पुढचा प्रश्न मित्रांनो, औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना पकडून त्यांचे हाल करून त्यांची हत्या कोणत्या ठिकाणी केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कोरेगाव वढू बुद्रुक. कोरेगाव वढू बुद्रुक. पुढचा प्रश्न मित्रांनो, मल्हारराव होळकर कोणत्या युद्ध पद्धतीत निष्णात होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो गनिमी कावा. तर गनिमी काव्यामध्ये मल्हारराव होळकर हे निष्णात होते. कोणत्या? मल्हारराव होळकर हे गनिमी कावा या पद्धतीत ते निष्णात होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दुसरा बाजीराव. तर दुसरा बाजीराव याने सन अठराशे दोन मध्ये इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केलेला आहे. दुसरा बाजीराव पेशव्यांनी सन अठराशे दोन मध्ये इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खंडेराव दाभाडे यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी टिंबटिंब हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचे परिपत्य केले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो उमाबाई. पुढचा प्रश्न मित्रांनो, महादजी शिंदे यांचा मृत्यू पुण्याजवळ टिंबटिंब या ठिकाणी झालेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो वानवडी. तर महादजी शिंदे यांचा मृत्यू पुण्याजवळील वानवडी या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जंजिऱ्याचा टिंबटिंब हा मराठी मुलखाला उपद्रव देत असे. त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सिद्धी. तर जंजिऱ्याचा सिद्धी हा मराठी मुलखाला उपद्रव देत असे. जंजिऱ्याचा सिद्धी हा मराठी मुलखाला उपद्रव्य देत असे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी कोणत्या ठिकाणी स्वतः राज्याभिषेक करून घेतला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सातारा. तर छत्रपती शाहू महाराजांनी सातारा या ठिकाणी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. कोणत्या ठिकाणी? सातारा या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, दिल्लीजवळ कोणत्या ठिकाणी जाटांच्या सत्तेचे केंद्र होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मथुरा. तर दिल्लीजवळ मथुरा या ठिकाणी जाटांच्या सत्तेचे केंद्र होते. तर मित्रांनो, हा होता इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा भाग दोन. तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण का आपण असेच वन लाईनर आणि पी वाय क्यू प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याची माहिती वेळोवेळी भेटत जाईल. तर मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.